Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. झोपडीतील दिवेही उजळले. माजी आमदार राजूभाऊ पारवे यांनी साजरी केली मनाला स्पर्शणारी दिवाळी. पेंढरी गावात गोपाळ समाज बांधवांसोबत लक्ष्मीपूजन, साडीचोळी, मिठाई, फटाके आणि स्नेहभोजनाने उजळले आनंदाचे क्षण. चमकत्या रोषणाईपेक्षा माणसांच्या डोळ्यातील आनंदाची ज्योत अधिक मौल्यवान, हे दाखवून दिले आहे उमरेड विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार राजू पारवे यांनी. दरवर्षीप्रमाणे यंदाही त्यांनी गोरगरीब आणि उपेक्षित समाज बांधवांसोबत पालावर दिवाळी साजरी करून आपली लोकाभिमुख परंपरा कायम ठेवली. भिवापूर तालुक्यातील पेंढरी गावात गोपाळ समाज बांधवांसोबत लक्ष्मीपूजन करत माता भगिनींना साडीचोळी तर चिमुकल्यांना मिठाई व फटाके वाटले. बालकांसोबत फटाके फोडत आणि स्नेहभोजनात सहभागी होत त्यांनी खऱ्या अर्थाने सामाजिक बांधिलकी जपत दिवाळी साजरी केली. यावेळी त्यांनी स्थायी निवास, शिक्षण आणि आरोग्याच्या गरजांबाबत आश्वासन देत लोकांमध्ये नवी आशा पेटवली. Vidarbha awaajसाठी सतीश तुळसकर.
गेलतो ना आपण नागपूरला मेडिकलमध्ये.
मग चालू आहे तिथलं?
हो, तेच चालू आहे.
काही राहिलं तर माझा नंबर घेऊन घे, मी तिथे डीलला सांगतो. पैसे बिशे बाहेरून नाही लागत. ठीक आहे. नमस्कार. दिवाळीच्या शुभेच्छा तुला.
हात मजुरी कमवणार.
हम्म.
दिवसभर वन करायला लागते, संध्याकाळी विकत दाना आणून खाणावाले लोकायला कुठे दिवाळी जमणार आहे सर?
कंट्रोलचं धान्य वगैरे मिळते का मिळते.
हो, भेटतं की सर.
तिथे मिळते ना?
हो.
किती रुपये रोजीने जाते मग?
200, 250, 300 रुपये रोजीनं जातो.
हम्म. हम्म, हम्म. ते दारू बिरू पित नाही ना आता?
नाही पेते सर.
आता कमी केलं.
हो.
आता नाहीच्या बरोबर झालं गोपाळ समाजाबद्दल. कमी झालं.
हो.
काय करणार पैसे पाणी
पैसे पाणी गरीब लोक कशाची दिवाळी करणार?
हम्म. दरवर्षी दिवाळी वगैरे करत नाही?
नाही करत.
तीन चार महिने झाले.
पट्ट्याचं की जेव्हा मी सांगितलं होतं तर पट्ट्याचं काय कुठपर्यंत आलं?
सांगितलं होतं सर आम्ही त्यांना.
पट्ट्याचं म्हणणं आहे, ते म्हणे त्याला धापरल्यामध्ये भेटले म्हणे, आम्हाला थोडंसं टाईम लागेल म्हणे.
हम्म. हम्म.
तर म्हणे थोडंसं धीर धरा म्हणे, टायमाने भेटते म्हणे तुम्हाला.
साहेब, ते तसंच म्हणते, पण समोरचे काही कारोबार करून काही करतच नाही.
ते होऊन जातं.
आम्ही आमच्या आम्हाला माहित आहे साहेब, आमच्या कोणत्या परिसरामध्ये
एक तर हे मुंदडा येऊ येऊ आमचे हे
हम्म.
त्रास करते.
त्रास करते, उलटा उलटा म्हणते.
हम्म, ते त्याचावाला ना बाजूवाला, पण ते आता कोणी उचलत नाही.
आता
कारण काहीच नाही आहे, पण आता आपण गरीब परिस्थिती आहे.
साहेब लोक आले म्हणून सगळ्यांनी दिवाळी बनवली.
म्हणून
राजू पारवे साड्या, कपडे, फटाके, फळे सगळं काही आणलं.
पेढे, दिवाळीची शुभेच्छा.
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 दरवर्षी कुठे ना कुठे पाड्यावर असेल, कोण्या गरिबाच्या ठिकाणी असेल, कुठे झोपड्यामध्ये असेल, कुठे अनाथाच्या घरात असेल, दरवर्षी माझी दिवाळी मी तिथेच साजरी करतो. आज या भिवापूर तालुक्यातलं हे पेंढरी गाव, हे बिचारे जवळजवळ 40 वर्षापासून इथे राहतात, नदीकाठी राहतात. कारण ही जमीन कारण शासकीय पण नाही आहे, ही मालकीची जमीन आहे. माझ्याकडे वारंवार आमदार असताना हे लोक येत होते. लाईटची व्यवस्था नव्हती, अधिकाऱ्याला सांगितलं साधी लाईट, आता हे कशी बशी लाईट करून राहतात, झोपड्यामध्ये राहतात, नदीचा पूर आला की रस्त्यावर झोपतात. अडचण अशी आहे की इथे कुठेही शासकीय जागा जवळपास नाही. पण मागच्या काळामध्ये मी तहसीलदाराला सांगितलं की कुठे ना कुठे जागा देऊन या लोकांना हक्काचं घर मिळालं पाहिजे, या लोकांना हक्काचे प्लॉट मिळाले पाहिजे. कारण जवळजवळ या भागामध्ये 40 वर्ष झाले हे लोक राहतात. मी नेहमी सांगतो की आपली दिवाळी साजरी करत असताना झोपडीमध्ये सुद्धा आपण म्हणजे जाऊन बघायला पाहिजे की त्याच्या घरची अंधारातली दिवाळी आपल्याला एखाद्याला तरी कशी उजेडात आणता येईल. मी नेहमी माझी दिवाळी यांच्यासोबतच साजरा करतो, कारण याच्यापेक्षा दुसरा आनंद होऊ शकत नाही. आपण कितीही घरी खूप मोठ्या उत्साहानं राहत असलो, पण आजूबाजूच्या परिसरातले किंवा आपल्या भागातले लोक हे सुद्धा आनंदी राहिले पाहिजे, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आज यांच्यासोबत दिवाळी मनवत असताना एक आनंद आहे, कारण शेवटी कधी ना कधी माणूस म्हणून आपण जगत असताना आपण दुसऱ्याच्या कामात थोडाफार का होईना आनंद आणू शकतो, हे महत्त्वाचं आहे. आजची दिवाळी यांना खूप खूप शुभेच्छा देतो. यांच्या जीवनामध्ये एक तरी दिवस असा येईल की यांना हक्काचं मकान मिळेल, ते काही दिवसातच मिळेल, असे प्रयत्नसुद्धा आम्ही करणार आहोत. आणि हक्काचं घर आणि हक्काची जागा मिळाल्यानंतर ती परत एकदा यांच्यासोबत मी दिवाळी मनवेन.